हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी तुम्हाला काय सांगते, आपण जर दुसऱ्याच्या जीवावर राहत असो किंवा आपल्याला कसला आधार नसेल आणि त्या माणसाच्या आधारावर तुम्ही राहत असाल आणि त्या माणसापासून खूप त्रास होत असेल तर आपण काढता पाय घ्यायचा. प्रत्येक वेळी त्याची मनमानी सहन करायची नाही. मग त्याला चान्स असतो की ही माझंच सगळं ऐकून ही माझ्या जीवावर राहते. पण आपलं पण बॅकग्राऊंड चांगलं पाहिजे, आपल्याकडे पैसा पाहिजे आणि आपल्याकडे सगळं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल काय हिला पैशाचा माजर आहे, असं काही नाही. तुम्हाला मी आजची एक गोष्ट सांगते. मी तुम्हाला पहिल्यापासून बोललेली आहे, माझे मिस्टर नाही आहेत तर मी दुसऱ्याबरोबर राहते. सतरा अठरा वर्ष चालू आहे, एकदम छान. भांडण कोणाच्यात नाही, भांडण सगळ्यांच्यात होतं, त्यामुळे छान राहते एकदम व्यवस्थित. तो पण चांगला वागतो, मी पण चांगली वागते त्याच्याबरोबर, दोघांचं पण टेन्शन नसतं काय. पण थोड्या गोष्टी खटकल्या की तिथच्या तिथे सॉल्व करायच्या असतात. लास्ट तुम्हाला सांगते, त्याची बायको आहे, मुलं आहेत, सगळं आहे. त्याच्यामुळे थो त्या त्याला सांगितलं आहे तिकडचा त्रास तिकडे काढायचा, माझा त्रास माझ्या इकडे ठेवायचा. तर मला काय सांगायचं नाही. आता आता थोडं थोडं मला त्या लोकांचा त्रास व्हायला लागला. म्हणजे त्रास ती देत नाही आहे, ह्याला वाटतं की ते ॲडमिट झाले, त्यांच्या फंक्शनमध्ये जायला पाहिजे, हे मला आवडत नाही मुळीच. त्याच्यामुळे मी सांगते. तर त्याला सांगितलेलं आहे, जायचं असेल तर सकाळपासून सांग मला, नाहीतर तू माझ्याशी बोलायला येऊ नकोस. तर आज मा मी अक्षरशः तुम्हाला सांगते, कोणतरी ॲडमिट आहे त्याच्यात नात्यात बघून आलो आम्ही जाऊन, बघून आलो तरी पण नंतर परत जायचं होतं अर्धा एक तासात. म्हटलं एक काम कर, कायमचा घरी जा आणि राहा, म्हणजे प्रश्नच मिटला. आमचं कसं भागवायचं, आम्ही कसं राहायचं ते आमचं आम्ही बघू. कारण माझ्या हाताला चांगली कला आहे, जेवण येतं आहे खूप छान, सकाळी उठून डबे करते, त्यामुळे मी काही घाबरत नाही. एका घरात तरी काम करून पाच हजार रुपये नक्कीच मिळू शकतात. पण तशी कामं मला आलेली आहे, त्यामुळे मी कोणाची बांधिलकी राहणार नाही. त्यामुळे स्पष्ट सांगितलं आहे, जायचं असेल बायकोकडे पुरं जा, राहू नकोस, टेन्शन तुला पण नको आणि मला पण नको. प्रत्येक वेळी असं समजून सांगायचं, हे करायचं ते करायचं, त्यापेक्षा असं हे बरं वेगळं राहणं. त्यामुळे आज सांगून टाकलेलं आहे, जायचं असेल तर निघून जा. असं सारखं सारखं असं हे नसतं त्याच्यामुळे. तर तुम्ही पण असं राहत असाल कोणाबरोबर तर मनमानी सहन करायची नाही, त्याचं ऐकायचं नाही, आपल्या हिमतीवरच आपण राहायचं. आपल्या सगळ्या गोष्टीवर आपलं नियंत्रण पाहिजे. आपल्याला किती खायचं आहे, किती ठेवायचं आहे, किती काय करायचं आहे, पाठी करून किती ठेवायचं आहे, त्याला बँक बॅलन्स सांगायचं आहे की नाही, हे आपण ठरवायचं. कारण अडती वेळ आली किंवा पडती वेळ आली तर एक रुपयासुद्धा कोण आज गरजेला उभं राहत नाही, एवढं गॅरंटी आहे माझी.
त्यामुळे सगळा विचार करून सगळा निर्णय घेऊन तरच माणसं जोडायचं, माणूस जोडायचं, नाही तर जोडायचं नाही. कधी दगाफटका होईल त्याचा भरवसा नाही. म्हणून आपले पैसे, आपला व्यवहार, आपलं सगळं, आपलं परपंच, आपली मुलं आपणच सांभाळायची. समोरचा माणूस कधीही सांभाळायला येत नाही. आपल्याला किती खड्ड्यात घालायला घालायला बसायचं, आपण जायचं की नाही हे आपण ठरवायचं. त्याच्यापासूनच आता मी शिकली. माणसाला कसे खड्डे पडले की समजतं समजतं सगळं, तसं असतं. जीवनात दुःख आल्याशिवाय सुख समजत नाही, असं असतं. त्याच्यामुळे विचार करून कोणाबरोबर राहत असाल, रिलेशनशिपमध्ये असाल किंवा एखादा मित्र मैत्रिणी असं दोघे एकत्र राहत असाल आणि सगळं त्याला आपलं हे माहिती आहे, तर जपून राहा, एवढंच सांगण्याचा उद्देश आहे. कारण आम्ही चांगले खूप छान अनुभव घेऊन बसलोय, त्याच्यामुळे खूप छान असं सांगते. तर नक्की ऐका, नाही तर पुढे जाऊन खूप त्रास होतो. खूप प्रत्येक वेळी सांग त्याच्या म्हणण्यानुसार वागायचं नाही. अगोदर अगोदर खूप वागली, खूप वागली, आता नाही, आता अजिबात पटवून घेत नाही. त्यांचं फंक्शन होतं त्यांच्या त्यांच्या इथे, तुझे माझ्या मुलीला पाठव, माझी मुलगी येणार नाही, तुला जायचं तू जा, चार दिवस आठ दिवस तिथे राहा, पण माझी मुलगी पाठवणार नाही. एकच निर्णय ठेवायचा बघा ठाम. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.